पाहू शकता दहा अकरा महिन्याची कालवड आहे. किती वय आहे मालक त्याचं? अकरा महिन्याचे. कुठल्या बैलाची कालवड आहे?
तो सलगर खिलार
सलगरी. पण ह्याचा वडील कुठला?
कर्नाटकमधला नाही, म्हणजे आम्ही बी आणलेले कर्नाटकमधले उमराणी.
कोणाचा? गाव सांगा की, कर्नाटकमधलं गाव सांगा. क- कोणाकडून घेतला जतमधनं? उमराणीत.
कोण नाही, कालवड आहे.
तेच की, कोणाकडून घेतली उमराणीत?
अहो, आणलेले.
काय किंमत सांगताय?
सलगरे जातीचं कालवड आहे, सांगा की. किती वय?
हां,
किंमत सांगतो एकावन्न हजार.
एक्कावन्न सांगताय. तुमचं नाव सांगा.
दीपक जाधव,
दीपक जाधव. गाव गिरवी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
पंच्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. ही काळेबाग आप्पाच्या सोन्याची तर कालवड नाही ना? पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
सलगरे जातीचं कालवड आहे.
पाहू शकता त्याच मालकांकडे हे खोंड आहेत. कालवड विकलेले आहे, पाहू शकता. येडच. नमस्कार. पाहू शकता खरसुंडी यात्रा फुल झालेली. आज तारीख आहे चौदा एक वीसशे पंचवीस. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाहू शकता खोंड. कुठल्या वळूचा खोंड आहे तुमचा आहे? मालक नाहीत का जवळ? अशा प्रकारचे खिल्लार खोंड घेतलेले आहेत लोकांनी. पाहू शकता खोंड पाहून घ्या, कारण की सलगरच्या नावाखाली खोंड खपवायचं चालू आहे. प्रत्येकजण कालवडी आणि खोंड सलगरवर ढकलाय लागलाय सलगरची पैदास म्हणून. माहीतगारांनी आपापल्या ह्यानी ओळखीने घ्या. कुठल्या वळूचे? कुठल्या वळूची कालवड आहे? कोणती बलवडी? खानापूर बलवडी, सुभाष पवार यांच्या वळूचे. वय काय आता? चौदा महिने. तुमचं नाव सांगा.
रामचंद्र नारायण घाटके,
रामचंद्र नारायण घाटके, राहणार बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बलवडी, बलवडी, खानापूर.
मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव दोनशे नव्वद तीनशे पासष्ट अठ्ठ्याहत्तर.
होय, पंच्याण्णव दोनशे नव्वद तीनशे पासष्ट अठ्ठ्याहत्तर.
काय किंमत सांगताय?
अकरा हजार सांगतो.
अकरा हजार. पाहू शकता व्यवहारात कमी जास्त होतील. मालकांनी किंमत सांगितलेली आहे. अशा प्रकारची कालवड ज्यांना कोणाला घ्यायची असेल मालकांशी संपर्क करा.
चित्रा मोरा सांगोला भागातील खोंड आहे, पाहू शकता. सांगोला भागातील पैदास बरेचसे असे वळू आहेत. कुठल्या वळूची पैदास आहे? कुठल्या वळूची पैदास आहे?
कोळेगावचे हे कोंबडवाडी.
कोंबडवाडी, बिरा सरगर, बिरा टेलर यांच्या वळूची पैदास आहे. पाहू शकता, बरोबर आहे. बिरा टेलर कोळे यांच्या वळूची पैदास. वय काय आता ह्याचं? वय
सव्वा वर्ष.
सव्वा वर्ष. काय किंमत सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार. नाव सांगा आपलं.
शहाजी गणपती पाटील, आटपाडी.
शहाजी गणपत पाटील, आटपाडी. प्रॉपर आटपाडी का गाव इकडे तिकडे आहे? प्रॉपर. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस ब्याऐंशी नव्याण्णव बावन्न.
चौऱ्याऐंशी तेवीस,
चौ चौऱ्याण्णव तेवीस ब्याऐंशी नव्याण्णव बावन्न.
पुन्हा एकदा सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस ब्याऐंशी नव्याण्णव बावन्न.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. काही खोंडांचा व्हिडिओ जरी दुरून काढला, व्हिडिओ पाहत असताना स्क्रीनवर झूम करून बघितल्यानंतर स्पष्ट दिसते. खोंडांचा गाईचा केस ना केस दिसतोय तुम्हाला. जर अँड्रॉइड मोबाईल असेल चांगला तर तुम्हाला सगळं काही दिसतं. त्याच्यामुळे दुरून जरी व्हिडिओ काढला तरी काही अडचण येत नाही. तुम्हाला झूम करून सर्व काही बघता येते. त्याला काय बट्टा आहे का ते. तिकडे आहेत का मालक? मामा कोणाचा आहे हो? कुठल्या वळूचा आहे?
हे
असाच घेतलाय व्यापाऱ्याला घेतलाय? बरं, किंमत काय सांगताय?
किंमत
पस्तीस हजार. नाव सांगा तुमचं.
आबा शिंदे. हे वसंत काळेल घ्या.
वसंत काळेल, गाव शिंगुर्णी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे?
आयला मोबाईल नंबर आहे पण त्याच्या पैशाला ती गेलाय बाहेर.
ठीक आहे. ह्याचं किती सांगताय? ह्याचं किती सांगताय? तुमचं नाही? हम्म. कोण मार्क आहे, उड्या मारतोय, शिपूटवर करतोय, इद्र आहे म्हणजे पळलच असं नाही. पळणारं जनावर वेगळं असते आणि फक्त नुसतं थोडं वयात आलेलं जनावर असं येड्यावानी करतं, मारतं ते वेगळं असते. आणि जे नुसतंच सगळ्यांना मारत सुटतंय ते पण लय वेगळं असतंय. त्याच्यामुळे जनावर पाहून घ्या. मला कोणाचं आहे? कोणाचं आहे?
ते पाहू शकता छोटे मोठे खोंड आहेत. काही ठिकाणी मालक जवळ नाहीत, खोंड आहेत चांगले परंतु मालक जवळ. मामा कोणाचा खोंड आहे हा? खोंड कोणाचा आहे? मालक नाहीत.
बोला बोला, हाय मालक बोला.
कुठल्या वळूचा आहे? वय काय त्याचं?
वय काय आता पे तुटले
वयच सांगा की.
काय असे आठ नऊ महिन्याचं वर्षातला
किती किंमत सांगताय?
त्याचं अठ्ठावीस हजार रुपये सांग.
नाव सांगा.
हं?
नाव?
माझं दत्तात्रय सिद्धेश्वर चव्हाण,
हां, दत्तात्रय सिद्धेश्वर चव्हाण, गाव
लेंगरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
लेंगरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे
आहे सत्याहत्तर छप्पन झिरो चार बारा चौऱ्याहत्तर,
सत्याहत्तर छप्पन्न
झिरो चार बारा चौऱ्याहत्तर.
झिरो चार बारा चौऱ्याहत्तर. कुणाला हवा असल्यास मालकाशी संपर्क साधा.
साधावा.
वळ कुठल्या वळूची आहे?
कालवड कोंबडवाडीच्या वळू आहे.
कोंबडवाडीच्या वळूची.
कोंबडवाडी.
वय काय झाले?
वय एक वर्षाचे.
किती किंमत सांगताय?
किंमत बावीस हजार रुपये.
बावीस हजार रुपये. मला ह्याच्या मानानं लय होते की हो,
असं ॲडजस्ट करून देऊ.
पोटात वाढल्यासारखं उभं राहते. चालते, धन्यवाद मालक. मालक गाय कालवडीच किती सांगताय? कालवडीच किती सांगताय?
कालवडीच वीस हजार.
वीस हजार. वय काय आता?
वय आहे सात सात साडेसात महिने झाले.
पाहू शकता आटपाडी तालुक्यातील वारकरी म्हणून जे बनपुरीला आहेत, तिकोंडी राजा लाईनचा जो वळू आहे त्यांच्याकडे, त्याची कालवड आहे, पाहू शकता. ह्या गायची आहे ना
हा, ह्या गाईचं.
गाय? आता सेपरेट द्यायची खाली. गायचं पंचवीस हजार सांगताय.
हां.
तुमचं नाव सांगा.
काशनाथ रखमाजी मरगळे.
काशीनाथ रखमाजी मरगळे, गाव तडवळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
तडोळे, आटपाडी.
मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा बावन्न एक्कावन्न सोळा.
ऐंशी दहा बावन्न एक्कावन्न सोळा. बैलाची जोडी किती जाते अलीकडचा?
सायदाचीच आहे दोन्ही.
दोन्ही साईड जातीच आहेत.
हा, दोन.
काय जोडीचं सांगताय?
हे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. कमी जास्त होतील व्यवहारात.
हां, व्यवहार काहीतरी.
आणि ही कालवड पलीकडची
पलीकडे पंचवीस हजार.
कुठल्या वळूची कालवड आहे ही?
ही बी त्या वारकरी आहे.
वारकऱ्यांच्याच वळूची आहे, पाहू शकता.
याची जी आहे ती दुसरी गाडी आहे.
ह्याची आई दुसरी आहे, घरी आहे. पंचवीस हजार ह्या कालवडी सांगतायत. ज्यांना कोणाला हवं असेल, बऱ्याच लोकांनी कमेंट करून विचारलं होतं की ह्या वरच्या भागामध्ये कालवडी भेटतील का. पाहू शकता कालवडी चांगले आलेले आहेत, सुंदर कालवड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सुंदर कालवड आहेत, पाहू शकता. मालक तुमचं खोंड आहे? कुठल्या वळूचं आहे काय माहिती आहे?
कुठल्या वळूच
सिमेंटचा सिमेंटचा
सिमेंटचा. कुठल्या गावचा?
महिने किती?
वय काय आहे?
अकरा महिने.
काय किंमत सांगताय?
किंमत त्याची पंचवीस हजार रुपये सांगितलं.
पंचेचाळीस हजार रुपये. नाव सांगा तुमचे.
राजेंद्र मदने.
राजेंद्र मदने. गाव
हां, गाव चितळी,
चितळे, तालुका
खटाव, जिल्हा सातारा.
खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा
बहात्तर अठरा सोळा सतरा
सोळा सतरा झिरो नऊ.
झिरो नऊ. पाहू शकता तीन खोंड आहेत मालकांकडे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अकरा तारखेला आपण व्हिडिओ बनवले त्यावेळेस एवढे जनावर नव्हते, नुकतीच यात्रा भरायला लागली होती. आज कानाकोपऱ्यात जनावर बांधायला जागा नाही, एवढा बाजार भरलाय, पाहू शकता तुम्ही.
चॅनेल आहे का?
हम्म
कुठला?
कुठल्या वळूचा खोंड आहे?
तो हे काय लवंगी खानचा,
लवंगी ठाण.
लवंगी खान त्या ब्लड लाईनचा आहे.
नाही नाही, ह्याचा वडील कुठल्या गावचा? मा कुठलं सांगा की.
गाव गाव तिकडे लांब आहे जरा. सातारा, अंगापूर.
सांगापूर. कोणाचा?
अंगापूर अंगापूर प्रवीण कनसे.
अंगापूरला कोणाकडं?
प्रवीण कनसे.
प्रवीण कंशे.
हां
गावाच्या वरलाकडचे व्यापारी, बैलांचे व्यापारी.
हां नाही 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 त्यांच्याकडं नैसर्गिक रत्नासाठी तीन चार वळू आहेत. कपिल आहे.
किती किंमत सांगताय?
हे जे हे सांगतो पन्नास हजार रुपये.
काय वय आहे याचं?
हे दहा महिने.
दहा महिने, पन्नास हजार सांगताय.
हो.
नाव सांगा तुमचं.
तानाजी कदम.
तानाजी कदम. गाव
गाव जा जाकणवाडी,
जाखणवाडी, तालुका
तालुका इथलंच की.
कोणता?
मोबाईल नंबर घ्या, शहात्तर वीस चौदा.
तालुका कोणता?
हां
तालुका कोणता तुमचा? तालुका
हो, जत.
जत. हम्म मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस चौदा सेहेचाळीस सत्तेचाळीस.
शहात्तर वीस चौदा सेहेचाळीस सत्तेचाळीस. बारक्या मापाचे खिल्लार खोंड भरपूर आलेत खरसुंडी बाजारामध्ये. वय साधारणतः दहा अकरा म्हणजे सात महिन्यापासून पुढचे, सात महिन्यापासून ते दोन वर्षापर्यंतचे सगळ्यात जास्त खोंड हायेस्ट खरसुंडी बाजारात आलेत. पाहू शकता कमी वयाचे खोंड असे आहेत. काही खोंड पैदाशीच्या मापाचे आहेत, काही शेतीच्या माम मापाचे आहेत आणि काही एक घोडा एक बैल, काही बैलगाडी शर्यतला घाटात पळवण्याच्या मापाचे आहेत. आपापल्या सोयीने सोयीच्छेने येऊन पाहून घेऊ शकता कुणाला कसे हवेत. मला किती दाते?
मला कशाला वापरला हा? हा कशाला वापर? कुठे तुम्ही सांगोला तालुक्यातले का? सांगोला तालुक्यातले. ला दोन्हीकडे भोवरा आहे, पाहू शकता. दोन्हीकडे सेम ठिकाणी भोवरा आहे याला, दोन्हीकडे भोवरा चालतो. पाहू शकता कशा प्रकारचे काळे खिल्लार आहेत. शेतीच्या कामाला, ब्रीडिंगच्या कामाला वापरू शकता.
का आमच्यातलाच आहे.
म्हणजे गावातला आहे. मग हा कोणाचा आहे समोरचा?
आमचा हे आमचा आहे.
हा कुठल्या वळूची पायदास मामा ही?
हे तसंच वर होता येरकरवाडी.
विरकरवाडीतले का? विरकरवाडीत भरपूर वळू आहेत. कोणाच भरला?
तांदळे.
तांदळेचा. पाहू शकता माणदेशी खिल्लार मधून आहे. नागोबा यात्रेचे व्हिडिओ जर पाहिले असतील तर नागोबा यात्रेच्या व्हिडिओमध्ये मान विरकरवाडीचे सर्व वळूंचे मुलाखत आपण घेतलेली आहे. ताट शरीर एष्टीच आहे, कातन चांगले, बांधा मजबूत आहे, पाहू शकता. मामा किती किंमत सांगताय?
किंमत सांगतोय पन्नास हजार.
पन्नास हजार. नाव सांगा की तुमचं.
दिगंबर सोपान बाबर.
दिगंबर सोपान बाबर, गाव देवापूर.
देवापूर.
देवापूर विरकरवाडी रोडवर सगळ्यात जास्त सगळ्यांचे वळू आहेत ना.
हम्म हम्म हम्म. तुम्ही कुठला आहे?
मोबाईल नंबर आहे?
नाही हो, मोबाईल नाही माझ्याकडे, मोबाईलच नाही.
मोबाईल नाही. ज्यांना कोणाला खोंड हवे असतील त्यांनी यात्रेला भेट द्या. बैल आहेत का?
हां.
पाहू शकता आपले सबस्क्रायबर भेटले शेतकरी, त्यांचे हे दोन बैल आहेत, पाहू शकता.
उठ उठ.
हा किती दाते आहे?
हा संपला, जुळला.
जुळला आहे.
हां.
कुठल्या कामाला वापरलाय?
ती शर्यतीसाठी न ह्याला.
शर्यतीला.
हां, शर्यत.
काय किंमत सांगताय?
त्याचं दीड लाख.
दीड लाख रुपये. कुठून घेतला होता का घरची पैदास आहे?
नाही, खरेदी केला आपण, कलेडोनमध्ये घेतला होता.
कुठून घेतला होता? कलेडोन. कोणाकडून?
जावेद भाई.
जावेद.
हो.
आणि हा किती दाते आहे?
हा दुसरा.
दुसरा आहे.
हां.
हा कुठल्या कामाला वापरलाय?
हा बी शर्यतीला.
काय किंमत सांगताय? अ- अडीच लाख रुपये. किती ठिकाणी गट गटपास झाल्यात?
हे माझं मिटेल झालं आहे, हे खरसुंड खरसुंडीला झाला आहे.
मादळमुट्टी. खरसुंडीला झालाय.
आणि ही पुण्या भागमध्ये गेल्या वर्षी बघा टॉपमध्ये होता. करामा केसरीला ही दोन तीन फायनल आहे त्याची.
कुठे?
पुण्यात पुण्यात पुण्यात
पुण्यात कुठे?
अं, भोर जिल्ह्यात होता.
भोर तालुक्यात होता.
हां.
मग तिकडच्या लोकांना पळवाय दिलता काय?
हां, पळवायला.
तुमचं नाव सांगा.
आमचं शिवाजी.